मतदारांशी प्रतारणा आणि मातोश्रीशी गद्दारी करणाऱ्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांना पराभूत करण्याचा निर्धार बुधवारी उद्धवसेनेच्या निष्ठावंतांच्या मेळाव्यात करण्यात आला. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात शिवसैनिकांनीही गर्जना केली. यावेळी राज्यात सर्वाधिक मतांनी शाहू छत्रपती यांना निवडून आणण्याचा निर्णयही यावेळी झाला. शाहू सांस्कृतिक भवनमध्ये मेळावा झाला. उद्धवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उमेदवार शाहू छत्रपती म्हणाले, प्रबोधनकार कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आणि शाहू महाराज यांचे घनिष्ठ संबंध होते, आजही ते कायम आहेत. सन 1998 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्या उमेदवारीसाठी प्रयत्न केले, पण मनोहर जोशी यांच्या शब्दामुळे विक्रमसिंह घाटगे यांना उमेदवारी मिळाली होती. आता पुन्हा मला रयत आणि जनतेच्या आग्रहामुळे उमेदवारी मिळाली आहे. देशात सध्या हुकुमशाही आहे, लोकशाही, संविधान धोक्यात आले आहे. दुधवडकर म्हणाले, शाहू महाराज आणि सत्यजित पाटील यांच्या विरोधात उमेदवार बेईमान, गद्दार, बेंटेक्सवाले आहेत. त्यांना मोठ्या मताधिक्याने पाडा. कोल्हापुरातून शाहू छत्रपती आणि हातकणंगलेतून सत्यजित पाटील यांना खासदार करण्यासाठी उद्धवसेनेच्या सैनिकांनी स्वतः उमेदवार आहेत असे समजून काम करावे. शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी रक्ताचे पाणी आणि रात्रीचा दिवस करावा. उद्धवसेनेचे उपनेते संजय पवार म्हणाले, संजय मंडलिक यांची अवस्था कोण होतास तू, काय झालास तू, वेड्या वाया कसा गेलास तू या गाण्याप्रमाणे झाली आहे. दोन्ही मतदारसंघात उमेदवारी न बदलल्याने गद्दारी केलेले संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना पाडण्याची संधी मिळाली आहे. माजी आमदार संजय घाटगे यांनी कागलमधून शाहू छत्रपती यांना शोभेल असे मताधिक्य देण्याचा विश्वास दिला. यावेळी माजी आमदार सुरेश साळोखे, रवी किरण इंगवले, सुनील शिंत्रे, हातकणंगलेचे उमेदवार सत्यजित पाटील यांची भाषणे झाली. मेळाव्यास माजी आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर, अंबरीश घाटगे, सुनील मोदी, प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासह उद्धव सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.